Action.
पावसाचा काढणार आहोत रांगोळी आजचा. तर हा आमचा पहिला गेटअप आहे. आम्ही नंतर छान प्रकारे तयार होऊ, है ना, छान रेडी होऊ.
हा. हा.
तर आता बघूया आमची रांगोळी कशी होतीये, काय होतीये, आणि काढतो आम्ही रांगोळी कशी जमते, काय जमते. स्टे ट्यून आणि नंतर बघा आमची रांगोळी, आहे ना. ओ भाई, एवढा पाऊस, खूप पाऊस पडतोय. आवा रेडी नाही झालो आम्ही, लवकरच रेडी होऊ आणि रेडी झाल्यावर तुम्हाला भेटतो.
हा.
चला भेटू लवकर. छान छान तयार झालो आता.
हा.
मगाशी वेगळं होतं, आता छान रेडी झालोय. हा माझा पूर्ण साडीचा लुक.
हा.
व्हिडिओच्या स्टार्टिंगला जसं मी रांगोळीचं बोलली होती, तर एक थोडीफार नॉर्मल रांगोळी काढली आहे आणि ही एक छान पूजा मांडली आम्ही आणि पूजा चालू आहे.
तर आमचं लक्ष्मीपूजन झालं आणि हा माझा पूर्ण गेटअप आहे, या बांगड्या हातामध्ये घातलेल्या. आणि काय नाही, साधं सिंपल आहे. आता बघूया पुढे अजून काय काय. आता फराळ खाणार आणि फटाके फोडणार. पूजन चालू आहे आणि मी आज कोणाला तरी रिव्हील करते दिवाळीच्या निमित्त. तर हा आहे तो, बस त्याची तेवढीच झलक बस झाली. बाकी कधी ब्लॉगमध्ये आला तर त्याला नक्की घेऊ, नाही तर त्याची मर्जी. Let's see, बघूया. आपण एकाला रिव्हील केलं, आता आपण अजून एका व्यक्तीला रिव्हील करूया आपल्या ब्लॉगमध्ये. बघूया ही पण व्यक्ती आपल्या व्हिडिओजमध्ये येणार आहे की नाही येणार आहे. So let's see, come on. काय बोलायचं आहे? हाय. हां, पुढे
हॅपी दिवाळी.
सगळ्यांना हॅपी दिवाळी. आणि बॅकग्राऊंडचा आवाज इग्नोर करा, कारण का पाठीमागे फोटोशूट चाललंय. बघूया ते कपल आपल्या ब्लॉगमध्ये कधी येतंय. सो टाटा, बाय बाय. आता भेटूया फराळाला. फराळ खाऊन झालाय. आम्ही मगाशी ब्लॉग एंड करायला विसरलो, तर भेटू आता असंच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. बाय का.
Bye bye.
सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर ही आहे आपली रांगोळी आणि मी इथे जस्ट अशी छोटंसं व्लॉग करायचा प्रयत्न.
तर हा माझा पूर्ण भाऊबीजीचा स्पेशल दिवाळी स्पेशल लुक आहे. भाऊबीजीनिमित्त केला आहे. तर रांगोळी तुम्ही बघितली, एवढी काही जमली नाही आहे, पण तरीही ट्राय केलं आहे. तर let's see, बघूया. भाऊराया गेला आहे कामाला, तर आमच्या घरात छोटू आहे आमचा लाडू, जिलेबी, पेढा. तर त्याचं आपण करूया आता भाऊबीज आणि बघूया भावाचं शूट होतं आहे की नाही आहे. So stay tune.
माझा लाडू समोर बसला आहे ओवाळणीसाठी आणि हा मी फ्रंट कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट केला आहे, त्यामुळे अँगल काही एवढा कळाला नाही आहे. हा तुम्हाला लेफ्ट हँड वाटत असला तरीही तो राईट हँड आहे आणि इथे त्याची टिक्का वगैरे लावून झाला आहे आणि त्याला ओवाळते आहे मी. हा स्टील माझा उजवाच हात आहे, माझा डावा हात नाही आहे. आणि मी त्याची पूजा जी करते ती व्यवस्थित प्रॉपर करते आहे, की जेणेकरून तुम्हाला असं वाटू नये की ती पूजा अशी उलटी झाली, कारण का शूट कॅपला होतंय ते फ्रंट कॅमेऱ्याने होतंय. तर आता मी त्याला करगोटा देते, करगोटा बांधतीये त्याच्या हाताला. त्याच्या हाताला करगोटा बांधल्यानंतर मी त्याला बोलतीये की माझ्या पाया पड. स्टील आम्ही कॅमेऱ्यामध्ये बघतोय की तो पाया पडला आणि त्याची किची लाडूची ओवाळणी झाली आहे आणि आता माझ्यासमोर माझा भाऊ बसला आहे. तो कामावून आला आहे, लेट झाला आहे, 8:30 वाजलेत. स्टील आमचं इथे भांडण चाललं आहे. तो मला बोलतोय की मला काही तुझ्या कॅमेऱ्यामध्ये यायचं नाही आहे आणि मग असा वेगळ्या अँगलने थोडासा कॅमेरा आम्ही लावून घेतला आणि ते सेम फ्रंट कॅमेराने शूट होत आहे. त्यामुळे तुम्हाला असं वाटू शकतं की डावा हात आहे, पण नाही, उजव्या हाताने जे काही पूजा होती आहे ती उजव्या हातानेच होती आहे. आणि इथे आमचं तेच चाललं आहे की कमीत कमी हात तरी दाखव तुझा, की तुझा काही फेस वगैरे दिसणार नाही आहे. तर आता मी त्यालाही बोलले की पाया पड. तर
सो आता आमची भाऊबीज झाली आहे आणि माझ्या नाकाला इथे कुंकू लागलं आहे, तुम्ही पुसते. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. सो तोपर्यंत टाटा, बाय बाय. सबस्क्राईब करा आमचा चॅनल. Bye bye.